आमदार संजय केळकर यांनी सकाळी वनविभाग कार्यालय, तीन हात नाका येथे सहकुटुंब सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला.
आज लोकशाहीचा एक प्रकारे हा उत्सव आहे आणि मतदानाचा हक्क आत्ताच आम्ही सबंध कुटुंबाने बजावला आहे. खरं म्हणजे मोदींच्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, सुविधेसाठी, गरीब कल्याणासाठी आणि विकसित भारतासाठी मतदार जे आहेत ते भरभरून या ठिकाणी मतदानाला येत आहेत आणि निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला भरभरून मतदार ठाण्याचे सुज्ञ जागरूक मतदार देतील असा मला विश्वास वाटतो. काही सुरुवातीलाच काही मतदानात बिघाड झाला, परंतु तातडीने त्याच्याकडे लक्ष दिल्यामुळे लगेच तासाभरामध्ये तो दुरुस्त करण्यात आला. अनेक वेळेला मशीनमध्ये काही वेळेला अशा प्रकारचा बिघाड होतो. हा टेक्निकल बिघाड आहे, परंतु ओव्हरऑल मतदान जे आहे ते सकाळच्या वेळेला अतिशय रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि सुरळीत चालू आहे.